नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथील जाहीर सभेत मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितलंय की पहिलं प्रेम हे जुन्या प्रेमापेक्षा नेहमीच चांगलं, म्हणजेच नवीन माणसं ही प्रेमळ असतात, त्यामुळे नवीन साथीदारांचं ऐकून घेणं ही माझी प्राथमिकता असून त्यांच्या म्हणण्यानुसारच येणाऱ्यांना स्थान राहील असा विरोधकांना टोला लगावला. काही दिवसांपूर्वी सारंगखेडा येथील काही लोकप्रतिनिधी चुकीचा मेसेज सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवित होते. त्यांच्या चुकीच्या प्रसाराला हे उत्तर मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिलंय. या सभेला प्रचंड असा प्रतिसाद लाभला. मोठ्या संख्येनं जनसमुदाय सभा ऐकण्यासाठी सभास्थळी उपस्थित होता. Prashna Chinha News network, Nandurbar.
ही इच्छा दिसते. मी म्हटलं इच्छा आहे तर सांगा, येत असेल तर, असं म्हणून मी सांगितलं. आता इच्छा असल्यावर कोणी इच्छा प्रकट केली तर कोणी नाही म्हणणार आहे का? तसं मी नाही म्हटलो, पण हे पण सांगितलं पाहिजे तुम्हाला, एक आपली टीम, आपले सहकारी ज्या वेळेला एकत्र येतात, सहकारी आपल्यावर प्रेम करतात आणि काही वेळेला काय असतं, नवीन नवीन साथी साथीदार येतात, नवीन नवीन प्रेम करणारी मंडळी येते. ज्या वेळेला नवीन प्रेमापेक्षा मला सांगा, जुनं प्रेम, जुनं प्रेमाला महत्व देतो का नवीन प्रेमाला महत्व देतो? तुम्ही सांगा मला. हा, कधीही माणूस नवीनलाच देतो की नाही त्याचा विचार करतो. आणि त्या पद्धतीनं मी सांगितलं, मी म्हटलं पहिले आमची माणसं आहे ते काम करतील, चुपचाप मदत करायची तर मदत करा, नाही तर काय गरज नाही आम्हाला मदतीची.